Sharad Pawar हे नाव माहीत नाही असा देशाच्या कानाकोपऱ्यात एकही कार्यकर्ता नाही. राजकारणातील अशक्य अशी गोष्ट शक्यत उतरवणारे, राजकारणातील चाणक्य अशी त्यांची ओळख आहे. त्यांच्या समवयस्कांपैकी अनेकांनी राजकीय निवृत्ती पत्करली आहे. मात्र शरद पवार अजूनही सक्रिय राजकारणात आहेत. आज शरद पवार 85 वर्षाचे झाले. देशात असो की महाराष्ट्रात, सत्ता कोणाचीही असो, शरद पवार या नावाचं महत्त्व सातत्याने वाढत गेलंय. अशा शरद पवारांच्या पहिल्या निवडणुकीपासून ते महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री असा त्यांचा प्रवास थक्क करणारा आहे. 70च्या दशकात शरद पवारांचा राजकीय उदय झाला. त्यावेळी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत काँग्रेसचा दबदबा होता. अवघ्या 26 वर्षांच्या शरद पवारांना बारामती विधानसभा मतदारसंघातून कमालीचा विरोध झाला होता. मात्र महाराष्ट्र काँग्रेसमधील तेव्हाच बडप्रस्थ असलेल्या यशवंतराव चव्हाण हे शरद पवारांच्या उमेदवारीवर ठाम राहिले. त्यावेळी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी शरद पवारांच्या उमेदवारीला कमालीचा विरोध केला होता. दरम्यान यशवंतराव चव्हाण यांनी पदाधिकाऱ्यांना विचारलं होतं की किती जागांवर आपला पराभव होईल. त्यावर पदाधिकाऱ्यांनी 80 जागांचा उल्लेख केला. क्षणाचाही विलंब न करता त्या 80 जागांसोबतच बारामतीची ही जागा गेली समजा, पण शरद पवारांनाच उमेदवारी द्या, असा आदेशवजा सल्लाच यशवंतराव चव्हाण यांनी त्यावेळीच दिला. 1967च्या ऑक्टोबर महिन्यात विधानसभा निवडणूक होती. त्यावेळेस शरद पवार युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते. त्यांना तत्कालीन प्रदेशाध्यक्ष विनायकराव पाटील यांनी विचारलं की बारामतीतून संधी मिळाली तर विधानसभा निवडणूक लढवशील का? त्यावर पवारांनी हो असं उत्तर दिलं. मात्र बारामतीतल्या congress नेत्यांनी शरद पवारांना कडाडून विरोध केला. त्यावर मतदान घेण्यात आलं. बारामती तालुक्यातून काँग्रेसनं 1 विरुद्ध 11 असा निकाल जिल्हा अध्यक्ष काँग्रेसला दिला. जिल्हा काँग्रेसनेही तो प्रदेशाध्यक्षांकडे पाठवला. या प्रस्तावावर तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या शासकीय निवासस्थानी सर्व उमेदवारांची नावं आणि ठराव चर्चेसाठी आले. त्यात पुणे जिल्हा काँग्रेसनं बारामती तालुका काँग्रेसचा प्रस्ताव पुढे केला. शरद नौका आहे, त्याच्या उमेदवारीला सर्वांचाच विरोध आहे. या निवडणुकात त्याचा निभाव लागणार नाही. त्यामुळं पुण्याच्या मालतीताई शिरोळे यांना उमेदवारी देण्याची मागणी केली. त्यावर तत्कालीन प्रदेशाध्यक्ष विनायकराव पाटील व मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी शरद पवारांच्याच नावाचा आग्रह सुरू ठेवला. शरद पवारांना विरोध करणाऱ्यांपैकी एकाला यशवंतराव चव्हाण यांनी विचारलं, 270 जागांपैकी किती जागांवर congress पराभूत होईल? तो म्हणाला 80 जागांवर. तोच धागा पकडून यशवंतराव चव्हाण म्हणाले, त्या 80 जागांमध्ये बारामतीची आणखी एक जागा गेली असं समजा आणि शरदलाच उमेदवारी द्या. झालं, शरद पवारांना उमेदवारी मिळाली. स्थानिक congress कार्यकर्त्यांनी शरद पवारांना काही मदत केली नाही, तर दुसरीकडे पक्षातील ज्येष्ठ नेत्यांनी आणि विश्वासू सहकार्यांनी मतदारसंघ पिंजून काढला आणि 1967मध्ये वयाच्या 26व्या वर्षी शरद पवार थेट आमदार झाले. देशात आणीबाणी लागली ती 1977मध्ये. त्यानंतर काँग्रेसमध्ये उभी फूट पडली.
इंदिरा गांधी आणि रेड्डी congress या दोन गटात congress विभागली गेली. यशवंतराव चव्हाणांसह महाराष्ट्रातील अनेक नेते रेड्डी काँग्रेसमध्ये गेले. त्यात वसंतदादा पाटील, शरद पवारांचाही समावेश होता. अशातच 1978मध्ये महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका लागल्या. इंदिरा congress आणि रेड्डी काँग्रेसनं स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्या. काँग्रेसच्या या फुटीचा फायदा जनता पक्षाला झाला. जनता पक्ष सर्वात मोठा पक्ष म्हणून निवडून आला खरं, पण बहुमत असूनही दूरच राहिला. अशा परिस्थितीत दोन्ही काँग्रेसमध्ये समझोता झाला आणि आघाडीच्या सरकारचे मुख्यमंत्री म्हणून वसंतदादा पाटील सत्तेवर आले. नाशिकचे तिरपुडे हे उपमुख्यमंत्री झाले. 1978मध्ये सरकार स्थापनेत शरद पवारांची महत्त्वाची भूमिका होती. त्यामुळं अचानक शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर चर्चेत आले. आघाडीच्या या सरकारमध्ये वाद वाढू लागले. अखेर या वादाला वैतागून शरद पवार 40 समर्थक आमदारांसह सरकारमधून बाहेर पडले. त्यानंतर अवघ्या 4.5 महिन्यातच हे सरकार कोसळलं. 40 आमदारांना घेऊन शरद पवारांनी समाजवादी congress पक्षाची स्थापना केली. 40 आमदारांच्या पाठिंब्यावर जुलै 1978मध्ये शरद पवारांनी पुलोद सरकार स्थापन केलं. महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात तरुण मुख्यमंत्री झाले. पुलोदचं हे सरकार पुढे जवळपास 1.5 वर्ष चाललं. त्यानंतर देशपातळीवर घटनांचे पडसाद उमटले. राष्ट्रपती राजवट लागू झाली आणि शरद पवारांचं सरकार पडलं. त्यानंतर 1984मध्ये शरद पवारांनी लोकसभेची निवडणूक जिंकत देशाच्या राजकारणात प्रवेश केला. मात्र दिल्लीत त्यांचं मन काही रमलंच नाही. दिल्लीतून परतल्यानंतर 1986मध्ये पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 1988मध्ये दुसऱ्यांदा शरद पवारच मुख्यमंत्री झाले. शरद पवारांच्या घरात राजकीय वारसा होताच. त्यांचे मोठे बंधू शेतकरी कामगार पक्षाचे नेते होते. मात्र मोठ्या भावासोबत न जाता त्यांनी यशवंतराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसमध्ये कामाला सुरुवात केली. 50 वर्षापेक्षा जास्त अधिकची शरद पवारांची राजकीय कारकीर्द ही अनेक नाट्यमय घडामोडींनी भरलेली आहे. महाराष्ट्रातल्या विधानसभा, विधान परिषद तर संसदेतले लोकसभा आणि राज्यसभा अशा चारही सभागृहात त्यांनी काम केलंय. शरद पवार वयाच्या अवघ्या 26व्या वर्षी आमदार झाले आणि त्यानंतरच त्यांचा राजकीय उल्लेख हा उंचावतच गेला. देशात सर्वात कमी वयाचे मुख्यमंत्री होण्याचा मान आजही शरद पवारांकडेच आहे. Sakshi Kanse, news state Maharashtra.